तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर कसे आहे सगळे, आनंदात ना? तर आनंदातच राहा आणि आपले व्हिडिओ एन्जॉय करत राहा. तर आता झालेत गणपती वगैरे सगळे संपलंय आणि आता आपण लागलो परत आपल्या कामाच्या रुटीनला. रुटीन म्हणजे काय झाले, बागातले गबाळ झाले आणि बागात चालू आहे रोटा मारायचं काम. तर तो रोटा राहिले, त्याचबरोबर इकडे मागच्या बागात पण लय गबाळ आहे, तिकडे रोटा मारायचा आहे, अजून फवार वगैरे मारायचं, असे भरपूर काम आहेत आज. हे सगळं आज कामं करायचे आहेत, तर हेच काम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, इकडे एवढा कांदा आणि अर्ध तिकडं मोकळत होतं, तर बघ मोकळं किती गबा झालंय. तर ते मोकळ्याला चालू रोटा घालायचं काम. तर ही पाईप आहे, तर हे रोटर मध्ये येणार आहे, त्याच्यामुळे हे पाईप पलीकडे कांदा टाकायचे आणि ती काम ऐकू राहिली आहे. तर ह्या भागातली एक साईडचा रोटा मारून झाला, हे एक मिळून राहिले ट्रॅक्टर वर नेताना परत इकडे मारून घेऊ. एक साईड मारली आणि थोडं मधलं मध्ये राहिले. तर पप्पांना म्हणलं की त्याच्यात आपण पाळी घालून टाकू, मग ते पाळी मोडून जाईल. त्याचबरोबर तिकड झाले, आता ह्या खालच्या भागात आलो आणि तुम्ही आभाळ बघू शकता किती भारी झाले वरती कापसासारखं. तर ते जाऊ द्या, इथं ह्या भागात आता रोटा घालायचा आहे. पण त्याआधी काय झाले, खाली पहा रोट्याच्या खाली असा चिखल लागलाय. तर तो गज आणला ट्रॅक्टरवर, त्या गजाच्या साहाय्याने ह्या रोट्याचा खालचा सगळा चिखल काढून घ्यायचा आहे. तर आधी तो चिखल काढून घेऊन मग ह्या भागात रोटा मारून घेऊ. तोपर्यंत इकडे एक बोरचं पाईप आहे, तिकडे एक केबल आहे मध्ये, तर ती केबल आई तेवढं काढून घेते, मग घेऊ सगळं करून. चला. तर काल मी ते रोटा मारला होता, म्हणजे रोटा मारला आधी आणि ह्या रोटा आता आता ही मधली साईड राहिली आहे, तर याला काय करतो अशी पाळी घालून राहिली आहे. मग हे मधलं मोडून जाईल, इकडं घातली पाळी, बरं मधलं मोड तिथं राहिले. तर असं काय केलं, अशा रोटा मारलाय ना, अशा आता पाळी घालून राहिले, म्हणजे कसं ठिबक आथरडं सोपं होईल. तर तेवढ्यात पाळी घालून घेऊ पटकन. त्यानंतर तिकडे खाली पण काम आहे थोडं आणि या बागाच्या खालून पण मारायचंय. असं ना बाळ बघा आजचं चालू इथं फवारा मारायचं. हे बघा तणनाशक, त्याच्यात मीठ घेतले, लिंबू घेतले, औषध घेतले. इकडे एक पंप, हे आमच्या माता. तर हे औषध आहे श्रीराम काय काय ना त्याचं नाव, औषध ना, हे घ्या औषध, हे त्याचं माप.
औषध ठीक आहे. ग्लोसिल ग्लोपसिल काय ग्लोपसिल
नाही, श्रीराम कंपनीचं काहीतरी.
किती घेतलं ना?
120 मिली घेतलंय.
पंप भरलाय, तर आता पंप उचलून घेऊ, निघू फवारा मारायला. इकडच्या बागात बघा किती गवत झाले, ह्या गवताला मारायचं आहे.
ती बादलीतलं पाणी टाकून ती बादली टाक सुकळ मागे मागे.
तर पंप उचलला, आता पाठवू घेऊ पटपट फवारा मारून. चला आई, इथपर्यंत घ्या तू, हे ठिबक पर्यंत घे, हे ठिबक पासून इथपर्यंत मी घेतो. आमच्या आई साहेब पण फवारा मारतात. तर हे बा इकडचा बाग आहे सगळा मारून झालाय फवारा, आणि इकडच्या बागात रोटा मारलाय. ह्याचे बुडं राहिलेले आहेत ना, ते बुडं बी आता मारून घेतो लगेच. तर इकडं मम्मीचे माझ्या मिळून 10 पंप झालेत आणि आता 11वा पंप भरा मी इकडे चाललोय. मम्मीच्या पंपाची संपली चार्जिंग, आता फक्त माझं एकट्याच्या पंपावर सगळं मारायचं आहे. याला लई त्याला 2 पंप लई होते, त्याच्यामुळे आधी आता पटकन इकडचं मारून घेऊ. म्हणजे बागाचं फवारणी मारायचं सगळं काम झालेलं आहे. वरच्या बागात तर पण रोटा बारी पाळी घातली आहे, अर्ध्याच्यात कांदे येतं, ह्याच्यात फवारा मारलाय, ह्याच्यात पण रोटा मारलाय, ह्याच्यात फक्त बुडं राहिलेत आणि खालच्यात पण फवारा मारलेला आहे. म्हणजे फवाऱ्याचे काम सगळे झालेत आता. तर चला मग पटकन इकडचं मारून घेऊ आधी. पंप भरताना याच्यात घेतले मोठं जाडवालं मीठ, त्याचबरोबर लिंबू पिऊ राहिले. आता याचं मला कारण पप्पाला विचारायला लिंबू, कारण लिंबू असं म्हणतात की लिंबू आणि मिठाने गवत लवकर जळतं असं मला पप्पाने सांगितलं, त्याच्यामुळे मी तुम्हाला तसं सांगतोय. पण दुसरं काही कारण असेल ते तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट नक्की सांगा. सर्वात पहिले घेतले मीठ आणि त्यात घेतले लिंबू, त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं ते औषध, ती बॉटल संपली आहे. हे बघा औषध असं एक बॉटल संपली आहे आणि ही दुसरी बॉटल आहे, ही तणनाशकची बॉटल ही वाली. तर हे तणनाशक हे पण घ्यायचे 120 ml, हे टाकून घेऊ पटकन आणि फवारा भरून इकडं मारून घेऊ ह्या बागातला.
तर काय झालं, खालच्या भागात खत पेरून झालं आणि उरलंय थोडं. तर आता हे काय करतोय ते कांद्याला मारून हे खालच्या इकडे हे बघा, ह्या मागच्या खोडाला खत मारलेलं हे कसं दिसतोय आणि इकडं मागं बघा कसं इकडं नाही मारलं पिवळा दिसायला लागलाय. तर याला खत मारून घ्या आधी. इकडून जरा पाऊस यायचे संकेत दिसू राहिलेत. आला पाऊस तर खत पाण्यात विरघळून बसून जाईल कांद्याला. तर घेऊ पटपट मारून. आई ह्याच याला ना ह्या कांद्याला. हा संपलं तीन वापायला. मग तूच सांगितलं बता तू कशी.